नमस्कार, सत श्री अकाल, जय मस्ती की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील. तर आजचा व्हिडिओ आहे हा डोनोपॉलचा व्हिडिओ आहे. गोवामध्ये आहे ते. आणि तिथे जाण्यासाठी आम्हाला 1 किलोमीटर चालायला लागलं. चालत चालत जाऊन तिकडे आम्ही पोचलो आणि तुमच्यासाठी व्हिडिओ काढून आणलेला आहे. आणि बघा, चांगला व्हिडिओ आहे. तर बॉम्बे मॅक्सी ब्लॉगला सपोर्ट करा आणि माझ्याबरोबर जुडा, सबस्क्राईब करा, बेलायकन दाबा आणि माझ्याबरोबर जुडा. तर चला चालू करूया.
तर आता मित्रांनो प्रवास झालेला आहे आणि आता डोनापोलला जाणार आहोत. डोनापोल म्हणजेच जिथे एक कपल होतं ते मरण पावलं आहे, त्याच्या मरणार्थ तिकडे ते बांधलेलं आहे डोनापोल करून, तिथे जायचं आहे. तर सर्व आमची माणसं निघालेली आहेत, आता डोनापोलला जायचं आहे. तर आपण आता जात आहोत. तर तिकडे 1 किलोमीटर इथून चालत जायला लागेल. तर माझी बॅटरी पण 15 पॉईंट आहे. तर बघूया तिथपर्यंत जाता जाता राहते की नाही. तर तिकडचं दाखवतो तुम्हाला दृश्य, मी दाखवणार आहे. तर चला, आता आलेलो आहे डोला पॉलला आणि तिकीट काढायला गेलेले आहेत तिथे. आज आतमध्ये जाण्यासाठी तिकीट लागते आणि तिथे आपण तिकडे वरती जाणार आहोत.
मम्मी येते, थांब, मी थांबतो.
तिथे माणसांना जाण्यासाठी बोट्या पण आहेत, छोट्या छोट्या बोट्या आहेत ते फिरण्यासाठी. पूल आहे न वरती लाइटिंग पूर्ण केलेली आहे. रात्री जबरदस्त दिसत असेल इकडे. आणि तुम्ही बघितलं असेल पिक्चर एक दुजे के लिए, हीच ती कहाणी आहे, याचीच कहाणी ती बनवलेली आहे पिक्चरमध्ये. इथून वरून खाली दगडामध्ये उड्या टाकलेल्या आहेत. आणि एक तुम्ही बघितलं असेल सिंगम पिक्चर, या सिंगम पिक्चरमध्ये पण इकडे शूटिंग आलेली होती. खांबा काढून मारला जात असतो, तर ते इकडेच आहे.
हे समोर असं खंबा लावलेला आहे आणि तिथून एक खंबा काढून, इकडचा खंबा काढून या साईडने असं ती गाडी जातात आणि इकडे मारतात ते दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला मूर्ती दाखवत आहे दोघांची. इकडे वरती मूर्ती आहे, स्टॅच्यू बनवलेला आहे. समुद्र आहे. लव्ह स्टोरी आहे तर इथेच उडी मारायला पाहिजे होती त्यांना.
नाही ना उडी मारला मी त्यांना.
हां.
पण ती मारली नसती ती आणि ठिकाण टुरिस्ट प्लेस नसतं झालं.
हां. हां. Tourist place. एकदम वरती आलेलो आहे. चारी साईडने तुम्हाला दाखवत आहे मी काय काय नाही ते. एकदम खालते आहे, सरळ एकदम. हा हा का इथून डायरेक्ट खाली सरळच्या सरळ एकदम आहे. Tourist point. इथून पडल्या तर मरणारच.
आणि या साईडचं समुद्र खोल मला वाटतंय. चारही साईडने आता बघितलं, एक साईड बाकी राहिलेली आहे, ती पण बघत आहोत. इथून चारही साईडने एकदम टोकावरती, एकदम आतमध्ये सर्व खाली. मित्रांनो, डोनोपोलला आम्ही आलेलो आहोत, पण इकडे तिकीट किती आहे ते तुम्हाला सांगत आहे. ते मोठ्या माणसाचं 25 रुपये आहे आणि लहान मुलांचं 25 रुपये आहे. तर तुम्ही यायचं असेल तर ते तिकीट पण इकडे आहे. आणि लंगड्या माणसांचं, लुल्या पांगळ्या माणसाचं तिकीट नाही आहे. ओके, तर हे ध्यानात घ्या आणि मग नंतर या. आणि तिथून रस्त्यावर येताना 1 किलोमीटर चालायला लागतं, तेव्हा इकडे तुम्ही पोचणार.
आणखी जातात माणसं बोटीमध्ये.
गोव्याच्या बोटी इथून जातात.
एक एक जगा थांबले जातात.
आम्ही आता रिसॉर्टला चाललेलो आहे, तिथून रस्त्यावर आम्हाला बघायला भेटलेले आहेत आणि ह्या बोटी माणसांना घेऊन जातात.
8 दिवस का? अच्छा, 8 दिवस शॉपिंग शॉपिंग
शॉपिंगसाठी.
नाही ते टाइमपास का होता अर्धा एक घंटा.
या बोटी बघा किती मोठे मोठे आहेत. या साईडला पण आहेत.
ती बोटा आले कॅसिनो किती बोटा मोजत 7-8 बोटा झाली असे जास्ती रे.
हे पॅनजी बोलत आहे इकडे, फेरीवर बोलतात, फेरीवर.
70मध्ये आलो होतो.
हे मोठे मोठे बोटी आहेत इकडे लागलेल्या.
बाय बोट
8 दिवसासाठी समज बघण्यासाठी लागलेल्या आहेत तिकडे, कारण आता गोव्याचा सण गेला 3 तारखेला
आहे ते मोठं आहे IT section सगळं.
तेव्हा.
बांधाची पण घेतलेली आहे की इथले बोट एक. हे बघा, बांधाची घेतली आहे बोट. इथे पण बोटी चाललेली आहेत. किती मोठे मोठे बोटी आहेत, बऱ्याच मोठे मोठे बोटी आहेत. हे सर्व बोटी आहेत इकडे.
जायचं बोटीन जायचं
काशी काशी.
हा 1500 रुपये तिकीट आहे, 1500.
1500 रुपये तिकीट आहे.
नाही, तुझा पैसा बी पाहिजे ना, जाऊन ते काय करणार? ते पाणी बघायला लागेल, मग गेम खेळायला लागेल, काय खेळायला लागेल.
पूल बघा कसा आहे पूल.
पाणी म्हणजे
आणि याच्यावरती लाईटिंग पण येते रातचा, बघायला मजा येते.
अच्छा.
याच्यावरती रात्री लाईट पेटून ना बघायला मजा येते.
पूलवरती.
बॉम्बेला केले ना यामध्ये
या बघा इकडे बोटी
वरलीचा तो अशाच
हा अच्छा.
एका बाजूला एका लागलेले एक. हा ब्रिज. इथून बॉम्बे आहे 580 किलोमीटर. मला माणसं सर्व आलेले आता आणि सर्व माणसं येत आहेत. आता एकदाचे आम्ही रिसॉर्टमध्ये आता पोचलेलो आहोत. एकदाचे रिसॉर्टमध्ये पोचलेलो आहोत आपण आता. तर मित्रांनो, डोना पोल कसं वाटला तुम्हाला? हा कमेंट करून सांगा, बरा वाटला की नाही. आणि आता खाली 10 पॉईंट आलेली आहे बस बॅटरी. तर आता बंद करत आहे आणि याच्यानंतर आम्ही डायरेक्ट रिसॉर्टवर परत जाणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी परत फिरण्यासाठी निघणार आहोत. तर चला, आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.